शेतकरी बंधू, ही बांबूची जी जात आहे ही वाशासाठी पूर्णपणे जो बांबू आहे हा बांबूची साईज सर्वात मोठी आणि ज्या लोकांना सासनकाठीसाठी जे बांबू पाहिजे आहे, बरेच शेतकरी कॉल करतात, त्यासाठी ही अशा प्रकारची अगदी 40-45 फूट उंची असलेला, साईज मोठी असलेला बांबू आहे. ज्यांना पाहिजे त्या ह्याच्या बांबू साईजमध्ये सासनकाठीसाठी किंवा मोठमोठ्या हॉटेलला शोसाठी आपल्याकडे बांबू मिळेल. बांबू हा जो पूर्ण बेट आहे, जवळजवळ एका बेटामध्ये आपल्याला 60 बांबू तयार झालेला आहे. अशा प्रकारचा भरगच्च बांबू. त्याचबरोबर अजून एक आपल्याकडे बेट आहे. अशा प्रकारचं पूर्ण सासनकाठीसाठी जो लागणारा बांबू आहे तो आपल्याकडे मिळेल. पेरामध्ये 1 फुटाचा 1.25 फुटाचा गॅप आहे, बघू शकतो आपण. तर ही रोपं आपल्याकडे मिळतील. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. बांबूची सर्व व्हरायटीची रोपं, त्याचबरोबर भरीव बांबू जो हॉटेलमध्ये शोसाठी लावला जातो ती रोपं पण आपल्याकडे मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोप आहे. अशा प्रकारचा जो बांबू आहे तो सासनकाठीसाठी आपल्याकडं मिळेल.